Bagulboowa.
काय झाला? माका सगळं एकदा नीट सविस्तर सांगशील काय?
गाठोड्यावाल्या बाबांना सगळं काही सविस्तर सांगण्यावाचून माझ्याकडे आता दुसरा कोणताच पर्याय नव्हता. मी आमचे दोन्ही प्रवास, त्यात आलेले सर्व चढउतार, त्यातील संकट त्यांना सांगू लागलो. तिथे माझे मित्र त्या हॉस्टेलमधून बाहेर पडले होते. त्यांची झोप आता पार उडाली होती. पण त्यांना काहीतरी विचित्रच होत होतं. त्यांना या सर्वाचं एक प्रकारे जणू व्यसनच लागलं होतं. अजून एका झपाटलेल्या जागी जाऊयात का आपण? विशालने विचारले. नयनही लगेचच तयार झाला. एकाच रात्रीत ते तिसऱ्या भुताटकीच्या ठिकाणी जायला निघाले होते आणि हे जरा विचित्रच घडत होतं. विशाल नेटवर त्यांच्या आसपासची अशीच एखादी हॉन्टेड जागा शोधू लागला. तसं त्याला एका पुलाबद्दल माहिती समजली. त्यांनी त्या पुलाच्या दिशेने गाडी वळवली. विशाल थोडक्यात त्या पुलासंबंधित माहिती मिळवू लागला. तो पूल चक्क 1800च्या काळातला होता. या पुलाने किती पावसाळे बघितले होते, त्याहीपेक्षा या पुलाने किती मृत्यू पाहिले होते असं बोलणं काही चुकीचं ठरलं नसतं. आत्तापर्यंत झपाटलेलं घर, झपाटलेली चाळ, झपाटलेली इमारत, झपाटलेला रस्ता, झपाटलेलं झाड, इतकंच काय तर झपाटलेलं हॉस्टेलही पाहून झालं होतं. आणि आता काय तर झपाटलेला पूल. माझ्या मित्रांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच उत्सुकता दिसून येत होती. रात्री 3 वाजता ते त्या पुलाजवळ पोहोचले. शहाणपणा करतच त्यांनी गाडी पुलाच्या जरा आधीच थांबवली. झपाटलेल्या ठिकाणी खिळा ठोकणे हे गरजेचं होतं, पण पुलावर कुठे खिळा ठोकणार? त्यांनी पाहिलं तर तो पूल ज्या नदीवरून गेला होता त्या नदीपात्रात फारच कमी पाणी होतं. त्यांनी पुलाखाली जायचं ठरवलं. तसे ते रात्रीच्या अंधारात पायीच तो उतार उतरू लागले. आता ते नदीत पोहोचले होते. नदीच्या काठचा भाग हा तसा सुकाच होता. नदीतील मधल्या भागातून फक्त गुडघाभर पाणी वाहत होतं. त्यामुळे ते नदीच्या पात्रातून कडेने चालू लागले. रातकिड्यांची किरकिर कानी पडत होतीच. त्यात रात्रीच्या अंधारात होणारे ते नेहमीचे भास.
ते हळूहळू पुलाखाली पोहोचले. अधूनमधून त्यांना सतत कोणीतरी लपून पाहत असल्याचे भास होत होते. विशालने त्याच्या खिशातून तो खिळा काढला आणि त्या पुलाखाली एका दगडाच्या सहाय्याने ठोकला. तसा त्यांना विचित्र आवाज आला. तो खिळा कदाचित कुठे दुसरीकडेच ठोकला गेला होता. त्यांनी तो खिळा उखडून काढला. त्या खिळ्यासोबतच काहीतरी मोठं त्या जमिनीतून बाहेर आलं. नयनने त्यावर टॉर्चचा उजेड मारला. तसं त्यांचं अंग शहारलं, कारण तो खिळा एका मोठ्या हाडामध्ये शिरला होता. त्यांनी तो तिथेच टाकला आणि तेथील मूठभर माती घेऊन ते वर पुलाजवळ आले. ते झटपट गाडीत बसले. त्या पुलाजवळ गेली बरेच वर्षे चित्रविचित्र घटना घडत होत्या. तिथे अनेकांचे गूढ मृत्यू झाले होते. त्यांना सापडलेलं हाड हे कदाचित मानवी सांगाड्याचं नसेलही, पण ते अशा भूताटकीच्या चर्चेत असलेल्या ठिकाणी सापडणे हीच किती भीतीदायक गोष्ट होती. नयनने गाडी तिथून पळवण्यासाठी म्हणून गाडी चालू केली. तसा गाडीच्या हेडलाईटचा उजेड त्या पुलावर पसरला. तशी नयनची बोबडीच वळाली, कारण समोर एक भयानक बाईची आकृती उभी होती. त्यांची गाडीची लाईट अचानकच चालू बंद होऊ लागली. तसे त्या पुलावर वेगवेगळे आकार त्यांना दिसू लागले. गाडी सुरू झाली होती, पण गाडीचं चाक मात्र रस्त्यात गोल गोल फिरत होतं आणि अचानक एका मुलाचा हात गाडीच्या काचेवर पडला. तशी भीतीची एक लहर त्यांच्या शरीरातून गेली. तो जोरजोरात गाडीवर हात मारत होता. लांबून अजून काही सावल्या त्यांच्या दिशेने येत होत्या. तेवढ्यात नशिबाने गाडी चालू झाली. त्यांनी तशीच ती मागे फिरवली आणि तिथून ते पळाले. असं मानलं जातं, रात्रीच्या या भयान अंधारात अनेकांना काही सावल्या, काही आकृत्या या पुलावर दिसल्या आहेत. त्यातच इथे अनेकांचे झालेले गूढ मृत्यू या जागेविषयीची एक अनामिक भीती लोकांच्या मनात निर्माण करतात.
पण भीतीचं हे एकमेव कारण नाही, तर इथे काही अंतरावर एक स्मशान आहे जे 1700च्या काळातलं आहे. असं मानलं जातं या पुलावर दिसणाऱ्या त्या आकृत्या, ते भास याला हे स्मशानच कारणीभूत आहे. याच स्मशानातील अतृप्त आत्मे त्या पुलावर फिरतात असं अनेकांचं मत आहे. या झपाटलेल्या पुलाबद्दल आपल्या देशातच नाही तर विदेशातही चर्चा आहे. अनेक विदेशी पर्यटकांनी या पुलासंदर्भात सोशल मीडियावर त्यांचे मत मांडले आहे.
अच्छा, तर हे सगळं असं घडलं तर. तुला आता समजलं असेलच की तो तुम्हाला चुकीचे सल्ले देणारा तो मी नव्हतो.
हो, पण मग तो नक्की होता कोण?
तो नक्कीच मांत्रिक असणार.
मांत्रिक? पण मग त्याने आम्हाला का मारलं नाही? त्याने आम्हाला इतक्या सहज सोडून का दिलं?
त्यामागेही एक कारण असणार. त्या सूर्यावर तुमच्या गुरुजींनी एक पवित्र धागा एकरूप केला होता, बरोबर?
हो, बरोबर.
पण त्या सूर्याला मांत्रिकाने जराही स्पर्श केला नाही.
हो, बरोबर.
आता मला सगळं काही समजतंय. हे सगळं भयानक आहे. तो एक भयानक खेळ खेळत आहे आणि तुम्ही त्याचे आता प्यादे बनला आहात. त्याला तो सुरा हवा आहे. ते त्याचं आधीपासूनचं प्रमुख हत्यार आहे. तुमच्या पहिल्या प्रवासाचा अंत तो सुरा त्याच्या शरीरात रुतून झाला होता. दुसऱ्या प्रवासाच्या शेवटीही त्याच सूर्याचा वापर त्या मांत्रिकाने केला होता. त्या सूर्यात नक्कीच कोणती तरी त्याने सिद्ध केलेली अशी वाईट शक्ती आहे, ज्या शक्तीची जाणीव तुमच्या गुरुजींना होती. म्हणूनच त्यांनी त्यावर दैवी धागा बांधला होता. पण आता त्याला तो सुरा परत हवा आहे.
पण मग त्या खिळ्याचा आणि मातीचा या सर्वांशी काय संबंध?
सांगतो. तुम्ही झपाटलेल्या जागी जाता, तिथे जाऊन एक खिळा ठोकता. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळी एका आत्म्याला, एका अतृप्त शक्तीला एक प्रकारे आवाहन देत आहात. जेव्हा तेथील माती तुम्ही उचलता तेव्हा तुम्ही त्या शक्तीचा एक अवशेष, एक भाग तिथून उचलता. त्या झपाटलेल्या 50 ठिकाणांची माती जेव्हा तुम्ही त्या सूर्यावर टाकाल तेव्हा गुरुजींनी बांधलेल्या सर्व बंधनातून तो सुरा मुक्त होईलच. परंतु या 50 आत्म्यांची शक्ती त्या सूर्यात उतरेल आणि जर असं झालं तर मग त्या मांत्रिकाला कोणीही थांबवू शकणार नाही.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.